आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
काँग्रेसचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 9 मधून दत्तो अण्णा बंदपट्टे यांनी अर्ज दाखल केला आहे. यावेळेस त्यांच्या समवेत त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांचे चिन्ह आहे हाताचा पंजा. या चिन्हाला बटन दाबून विजयी करा.
नागप्पा बनपट्टे आज प्रभाग क्रमांक 9 अ मधनं काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. अर्ज भरलो आज.
फॉर्म भरलात का तुम्ही आज?
भरलो की.
AB form भेटलं?
भेटलं, भेटलं.
प्रभाग क्रमांक किती आहे?
9.
यदि आधी किती वेळा निवडणुकी लढवलात?
मी दोन वेळा निवडणूक लढवलो.
एकदा असं बोलण्यात येतं की तुम्ही अपक्ष पण थांबला होता.
अपक्ष निवडून आलो.
यांना 2017 वेळी काँग्रेसकडनंच.
हा.
आज तिकीट तो कोणत्या उमेदवार, कोणत्या पक्षाकडनं भेटलं?
काँग्रेसकडनं.